आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे राष्ट्रीय स्मारक उभारावे या मागणीसाठी रामोशी समाजाच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. राज्य शासनानं आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती साजरी करावी, इमाने वतने जमिनी रामोशी समाजास माघारी द्याव्यात, रामोशी समाजाच्या उन्नतीसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावे, बेरड रामोशी आणि त्यांच्या जमातीचा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करावा, उमाजी नाईक यांचे भिवडी तालुका पुरंदर या जन्मगावी राष्ट्रीय स्मारक उभारावे आदी मागण्यांसाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा रामोशी समाजाच्या वतीनं काढण्यात आला. दौलत नाना शितोळे, अध्यक्ष आखिल महाराष्ट्र ramoshi samaj यांनी 7 ऑगस्ट रोजी विधान भवनावर धडक मोर्चा काढून शासनास अंतिम इशारा देण्यात येईल असं स्पष्ट केलंय.
सर्वात नंबर 1ची मागणी आहे की उमाजी नायकांची जयंती ही शासनाने साजरी करावी, यासाठी हा आमचा लढा प्रामुख्याने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे बेरड बेडर रामोशी समाजाचे कृती समितीचे अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर आणि पुणे, त्यानंतर विधान भवनावरती त्या ठिकाणी आम्ही या मागणीसाठी प्रामुख्याने हा मोर्चा नेत आहोत.
आज सातारा इथून आमचा मोर्चा स्टार्ट होतोय. सातारा जिल्ह्यामध्ये पहिला मोर्चा घेण्याचे कारण की सातारा जिल्ह्यामध्ये रामोशी समाजावर होणारे वारंवार अन्याय हे थांबले पाहिजेत. आणि पहिला मुद्दा आमचा असा आहे की जे आद्य क्रांतीवीर होते उमाजी नाईक, त्या उमाजी नाईकांना आज पण त्यांना क्रांतिकारक म्हणून घोषित केलं नाही किंवा त्यांचं आजपर्यंत शासकीय जयंती साजरी केली नाही. ही आता जी 7 सप्टेंबरची जयंती आहे ती उमाजी नाईकांची, ती जयंती जर 7 सप्टेंबरला साजरी झाली नाही तर महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडू. आणि याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने सांगतो की याच्यात आता आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. आज 28 तारीख साताऱ्याचा मोर्चा आहे, मग 1 तारीख सोलापूरचा मोर्चा आहे, 3 तारीख पुणे जिल्ह्याचा मोर्चा आहे आणि 5 तारीख नाशिक आणि विधानभवनावरती 8 तारीख आहे. तर हे सगळे मोर्चे आमचे लोकशाही मार्गाने होईल. याच्यामध्ये जर ह्या 7 तारखेच्या आतमध्ये, 7 सप्टेंबरच्या आतमध्ये जर उमाजी नाईकांना जर क्रांतिकारक घोषित केलं नाही किंवा त्यांची सरकारी जयंती साजरी केली नाही किंवा जे आमच्या मागण्या आहेत, प्रामुख्याने रामोशांची जी जमीन होती, रामोशी वतन जे मिळाले होते, सगळे वतन हडप झालेले आहेत. काही सरकारने हडप केलेले आहे, काही गावगुंडांनी हडप केलेले आहेत. तर ह्या सर्व मुद्दे घेऊन आम्ही रोडवर उतरलेलो आहे. याच्यामध्ये सगळे आम्ही लोकशाही मार्गाने होणार आहे. या सरकारवरती आमचा विश्वास आहे की हे आम्हाला न्याय मिळवून देतील. याच्यामध्ये अनेक सरकार आले, अनेक गेले, पण त्याच्यामध्ये ramoshi समाजाने इथून मागेही उठाव केला, पण आजपर्यंत ramoshi samaj एवढा कधी चिडला नाही. याच्यामध्ये रामोशी समाजाचा कुठल्याही सरकारने अंत पाहू नये. जर ही 6 मोर्चे झाले आणि याच्या पुढचं जर बाकीचं काय जर घडलं तर त्याला सरकार जबाबदार असन. ramoshi samaj इथून पुढच्या काळात गप्प बसणार नाही असं आपल्याला या ठिकाणी ठामपणे सांगतो.
ओके, धन्यवाद.